जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील पूर्णा या गावात दलित महिला लताबाई व द्वारकाबाई ह्या महिलांना जातीवाचक शिवगाळ करून उच्च जातीच्या लोकांनी लताबाई व द्वारकाबाईला मारहाण केल्यामुळं पोलीस स्टेशनला जाल तर तुम्ही तुम्हाला जीव मारू ही धमकी दिल्यामुळं त्या सरकारी दवाखाना हिंगोली येथे उपचार घेत आहेत. ते मी व्हिडिओमधून दाखवत आहे.
आमची मुलगी बकरी घेऊन जाऊ लागली. सगळं दोन तीन बाया बी होत्या आपल्या समाजाच्या आमच्या. तर त्याने काय केलं, शिवीगाळी बी केली आणि पुन्हा शिवीगाळी केल्यानंतर त्याने सांगितलं की आमच्या बायकोला तू शिवी द्यायलास. उरफाडे आमच्या मुलीला म्हणले की बा तू शेळीला देण्यास तू आमच्या बायकोला शिवा द्यालीस, म्हणून ते रस्त्यावर आला आणि त्यानं काठी मारायला सुरुवात केली. काठ्या मारल्याच्या बाद मग आमची पोरगी समजा जवळ जी बाई होती तिने म्हणली बाबा राहू द्या राहू द्या राहू द्या, ते असं सोडवाय काऊन येणं म्हणून तिने बी मारली.
मारहाणही केली, जातीवर शिव्या दिल्या आणि पुन्हा आम्ही पोलीस स्टेशनला चाललो म्हणलं केस करायचं, त्यानं आम्हाला धमकी दिली.
काय धमकी दिली?
आम्हाला धमकी दिली की पोलीस स्टेशनला केस करायचं असाल तर मर्डर करतो, अशी धमकी दिली त्यानं.
मग पोलीस स्टेशनला आल्या तुम्ही, पोलीसवाल्यांनी काय दखल घेतली मग?
जायचं नाही हो, आलो आम्ही. त्यानं काय आम्ही सांगलं तसं काही तेवढं लिहिलं नाही.
लय मार लागला असं एवढे म्हणू लागले, म्हणले ऑपरेशन करायला लागते.
मग ऑपरेशन केलं का?
नाही केलं अजून.
किती दिवस झाले आज?
आज सात सात सात.
खरं म्हणजे आम्हाला धोका असल्यासारखाच आहे ना, असं थोडंच आहे. त्याचा भरोसा काय आम्हाला? आमच्या मुलीवर समजा आमच्या बायावर जर त्यांना अत्याचार करायला दिले नाही तर आमचा त्याच्यावर काय भरोसा आहे? पाहिजे आम्हाला पोलीसचं संरक्षण पाहिजे, त्याच्यापासून धोका आहे आम्हाला आणि पोलीसची जरूरत आहे बी आम्हाला. त्याचा आम्हाला काही विश्वास नाही, भरोसा बी नाही.
माझा व्हिडिओ बघणाऱ्या समुदायाला अशी मदत मागते की पूर्णा येथील दलित महिलांना मारहाण करून अपमानित केल्यामुळे तेथील संबंधित समाज कल्याण अधिकारी कुलाल मॅडम त्यांचा नंबर अठ्ठ्याण्णव बावीस शहात्तर सदतीस सतरा या नंबरवर कॉ कॉल करून दबाव आणावा. मी राधिका चिंचोलीकर, पूर्णा गावातून, हिंगोली जिल्ह्यातून, महाराष्ट्र राज्यातून, India अनहर्डसाठी.